मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई convent play group, nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्र दिनाच्या 65व्या वर्धापन दिनानिमित्त आज बुधवारी सकाळी 8 वाजता जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पोलीस कवायत मैदान येथे ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ पार पडला. यावेळी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 65व्या वर्धापन दिनोत्सवाचा सोहळा जिल्ह्यात सर्वत्र उत्साह आणि मंगलमय वातावरणात पार पडला. सोहळ्याला जिल्हाभरातील अधिकारी, कर्मचारी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सोहळ्याच्या प्रारंभी राष्ट्रध्वज वंदन, राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीतानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी खुल्या जीपमधून विविध पथकांचे निरीक्षण केलं. जिल्हा पोलीस दलासह वाहतूक शाखा, शहर पोलीस, अग्निशमन दल, दामिनी पथक, जलद प्रतिसाद पथक, रुग्णवाहिका वाहन, वज्र वाहन, फॉरेन्सिक वाहन, वरुण वाहन, दंगल नियंत्रक पथक, श्वान पथक, पोलीस बँड आदी विविध पथकांनी शानदार संचलन केलं. संचलनाला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.